नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहे श्री गुरुचरित्र कथासार. ही एक ऑडिओ बुक असून त्यामध्ये गुरुचरित्र वर एकूण त्रेपन्न अध्याय असणार आहे. त्याची अनुक्रमणिका देखील व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर आज आपण पहिल्या अध्यायाला सुरुवात करणार आहोत. पहिला अध्याय मंगलाचरण. प्रारंभी श्री गणेशाची सर्व वंदना देवांना, देवींना, कुलस्वामींना मनोभावाने वंदन करून या गुरुचरित्र ग्रंथाची सुरुवात करीत आहोत. सर्वांनी सदाचाराने वागावे. सदाचार विचार उच्चाराचा प्रसार व्हावा म्हणून सिद्धमुनींनी गुरुचरित्र हा ग्रंथ लिहिला. हा ग्रंथ दत्त उपासकांना अत्यंत प्रिय असा आहे. श्री दत्तात्रेयाचे भक्त या ग्रंथाचे नित्यनेमाने श्रद्धापूर्वक वाचन करतात. गुरुवारी उपवास करून शांतीने जीवन जगतात. पूर्वी श्री नरसिंह सरस्वती गणगापूर येथे वास्तव्य करत होते. त्यांच्या कीर्ती सुगंध सर्वत्र पसरला होता. अनेक लोक त्यांच्या दर्शनाला येत होते. भक्तांचे प्रश्न समजून घेऊन ते योग्य मार्गदर्शन करत होते. त्यांच्या कृपाने अनेकांच्या संसारातील दुःख कमी झाले. ते दत्ताचे अवतार मानले जातात. ते तीर्थयात्रा करत असतात. पंढरपूरलाही जात असतं. त्यांची उपासना करणाऱ्या भक्तांना उत्तम फळे प्राप्त होत असतं. एका दिवशी एक दत्तभक्त स्वामीच्या दर्शनाला गणगापूरला चालला होता. वाटेत खूप त्रास झाला, परंतु तो त्रास सहन करत तो गणगापूरला येऊन पोहोचला. त्याने साष्टांग नमस्कार घातला आणि तो म्हणाला, स्वामी महाराज, माझ्यावर कृपा करा. आई वडील आपल्या बाळावर रागवतात का? तेव्हा तुम्ही माझ्यावर रागवू नका. मी एक सर्वसाधारण भक्त आहे. तुम्हाला देणार तरी काय? माझ्या हृदयातील भावभक्ती तुमच्या चरणी अर्पण करत आहे. नद्या, तळी, विहीर पाण्याने भरलेल्या असूनही आकाशातून पडणाऱ्या पावसाच्या रूपाने त्या पुन्हा भरून जातात. माझे काही अपराध असेल तर क्षमा करा आणि माझ्यावर कृपेचा वर्षाव करा. वासराकडे गाय जशी धावत जाते तसे तुम्ही माझ्याकडे धावत यावे, हीच मी तुम्हाला प्रार्थना करीत आहे. तर मित्रांनो, आज आपला पहिला अध्याय संपन्न होतो. धन्यवाद.